नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingale, Gangai hospital Ayurvedic neurotherapy A V N care centre Chikhli या YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे पेशंट आले होते ते माझे मित्र, माझ्या गावचेच आहेत आणि त्यांना आयुर्वेदानुसार ज्याला आपण अर्धशिशी किंवा सूर्यावर्त म्हणतो, म्हणजे त्यांचं डोकं दुखायचं, पण डोकं असं दुखायचं की जसं जसं सूर्यवरती जातो म्हणजे बारा वाजेपर्यंत पीक लेवलवरती यायचं आणि खूप भयंकर त्रास त्यांना व्हायचा आणि खूप पेन किलर वगैरे खाल्लेला होता. आपण त्याला migraine सुद्धा म्हणतो. तर याच पद्धत कंडिशन मध्ये आले असता मी त्यांच्यावर विद्धकर्म केलं आणि मागील पन पंधरा महिने झाले, जवळपास दीड वर्ष झालं, त्याच्यानंतर त्यांना कसल्याच प्रकारची टॅबलेट सुद्धा घ्यायचे काम पडलं नाही डोकेदुखीसाठी. फक्त सिंगल दोन सेटिंग आपण केल्या विद्धकर्माच्या. तर ही अं, आपल्या आयुर्वेदाची प्राचीन पद्धती विद्धकर्म, जसं सुश्रुत संहितेत उल्लेख आलेला आहे, तर त्याचे एक असे खूप छान छान रिझल्ट या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसतात. तर याचाच प्रचार प्रसार हा आपल्या जगासमोर व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही या, या आपल्या युट्यूब चॅनल थ्रू लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवत असतो. तर आपण त्यांना विचारूया त्यांना कसा कसा त्रास होता आणि त्यांना कसं वाटतं ते विचारूया. तुमचं नाव सांगा.
हॅलो, माझं नाव देवीदास खटके, अमोना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. माझं नेहमी अर्ध डोकं जास्त दुखायचं. तर डॉक्टर साहेबांकडे आल्यामुळं माझं डोकं समजा त्यांनी दोन वेळेस इथं सुयाचा थोडासा टोचल्याने केल्या, तर दोन म्हणजे दीड वर्षाच्या अगोदर समजा, तर आतापर्यंत माझं डोकं डोकं काही दुख दुखलं अजिबात दुखलं नाही. त्या मी टॅबलेट गिबलेट काहीच घेतली नाही आजपर्यंत, म्हणजे दीड वर्ष झालं आजपर्यंत मला.
तर आपण त्या चिकित्सेला विद्धकर्म म्हणतो. तर आपण काही पॉईंट असतात शरीरामध्ये, जसं मर्मचिकित्सा ज्याला म्हणतो, तर ते विद्धकर्मावर आपण विशिष्ट पद्धतीने आपण त्या ठिकाणी एक निडलने प्रिक करतो आणि त्या विद्धकर्माद्वारे खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी येतात. आता यांनाच बघा, जर पंधरा महिने म्हणजे दीड वर्षापासून कसल्या प्रकारे टॅबलेट वगैरे जरी खायचं काम पडलं नाही आणि सिंगल फक्त दोन सेटिंग त्यांनी केल्या, तर याच प्रकारचे व्हिडिओ आणि याच प्रकारचा आयुर्वेदाचा प्रचार प्रसार होण्यासाठी आपण या माझ्या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना असा त्रास असेल, migraine चा त्रास असेल, अर्ध डोकेदुखीचा त्रास असेल, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.